कार्यालयात आलात, ई पीक पाहणीची तारीख वाढवण्याची आपण मागणी करतात, काय मागणी होती?
अ, मी जिल्हा कृषी अधिकारी यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो आणि त्यांना विनंती या ठिकाणी मी केलेली आहे. मी सकाळपासनं अ, सर्व भागामध्ये फिरत आहे. अ, सततचा पाऊस आणि मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अ, पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने ई पीक पाहणीसाठी आजची शेवटची तारीख आहे असं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला फोनवरून सांगितलं. काही शेतकरी मला या ठिकाणी भेटलेसुद्धा. तर त्यांचा हा प्रश्न घेऊन मी आज कृषी अधिकारी यांना भेटण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांना विनंती केली की आजची हे शेवटची ई पीक पाहणीची तारीख आहे, ते तारीख किमान पाच दिवस तरी वाढवून देण्यात यावं. तर साहेबांनी मला आश्वासित केलेलं आहे की मी निश्चितच तारीख वाढवून देणार आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांनी जरी तारीख शेवटची ठेवली असती, परंतु जिल्ह्यामध्ये आज तिसरा चौथा दिवस आहे, सततचा पाऊस चालू आहे. काही श गावकऱ्यांना पुरांमुळं अडकलेले गावकरी आहेत, शेतकरी अडकलेले आहेत, त्यांना गावाच्या बाहेर येता येत नाही आहे, पावसामुळे शहरात येत नाही येता येत नाही आहे, ऑफिसला जाता येत नाही आहे. त्याच्यासाठी त्यांचं जे काम अडकलेलं आहे त्यासाठी साहेबांना मी विनंती केली की एक पाच दिवसाचा वेळ त्यांना वाढवून देण्यात यावा आणि त्याच्यामधून तुम्ही जर त्यांना वेळ वाढवून दिला तर शेतकऱ्यांचा प्रश्न निश्चितच या ठिकाणी निकाली निघणार आहे, अशी विनंती मी त्या या ठिकाणी त्यांना केलेली आहे.
या दोन तीन दिवसात अतिवृष्टी झालेली आहे मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यात.
बरोबर आहे.
शिंदे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय आश्वस्त करणार आपण?
नाही नाही बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब अतिशय संवेदनशीलपणे या ठिकाणी महाराष्ट्राचं काम या ठिकाणी पाहत आहेत. तुम्ही बघितलं असेल, आत्ता मी कालच बातमी पाहिली, या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेब यांनी जिल्हाधिकारी यांना सांगितलेलं आहे, त्यांना आद आदेशित केलेलं आहे, तात्काळ ज्या भागामध्ये पाणी गेलेलं आहे, लोक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्या भागांच्या पाहण्या करून त्यांना तात्काळ मदतीचं आश्वासन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ मीटिंग घेऊन सर्व पालकमंत्र्यांना मंत्र्यांना सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही अशी भूमिका शासनाची आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी सांगितलेलं आहे, शेतकरी हा देशाचा कणा आहे, त्याच्यासाठी सदैव मुख्यमंत्री साहेब त्यांच्या पाठीशी निश्चितपणे या ठिकाणी राहणार आहेत.